परत पुढच्या बातमीकडे. राज्यात पुन्हा एकदा ऐन पावसाळ्यात मराठा आंदोलन पेटणार आहे. 29 ऑगस्टला मराठा समाजानं मुंबईत धडकणार अशी घोषणा Manoj Jarange पाटलांनी केली आहे. राज्यभरातील मराठा समाजाची बैठक जालन्याच्या अंतरवाली सराटीत झाली आणि या बैठकीत 27 ऑगस्टला राज्यभरातून निघण्याचा निर्णय घेतलाय आणि 29 ऑगस्टला मुंबईत धडकणार आहे.
29 ऑगस्टला मुंबईला जायचं. इथून 27 ऑगस्टला सकाळी 10 वाजता अंतरवाली सोडायची. यावेळेस आपल्याला सलग जायचंय, कुठेही न थांबता. आपल्याला कसल्या परिस्थितीत 28 ऑगस्टला म्हणजे 2 दिवसात आणि 2 रात्रीत मुंबईला पोहोचायचं. एक दोन मुद्दे क्लिअर झाले. तिसरा मुद्दा, मार्ग बदलायचा यावेळेस. दुसऱ्यांना चान्स, दुसऱ्याला बेजार करायला लागलेत मला, तुम्हाला काय सांगावं आता, दुसरे लय बेजार करायले. ते म्हणजे आता पुण्याकडून गेले ते मुंबईकडून तुम्ही आता एवढ्या वेळेस दुसरीकडून.